गवंडगाव ता.येवला येथे आलेल्या अवकाळी पावसामुळे घराची भिंत व पत्रे उडाल्यामुळे पती पत्नी गंभीर जखमी. शनिवार दिनांक 11 मे रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील गवंडगाव या ठिकाणी अवकाळी पाऊस तथा आलेल्या वादळामुळे गवंडगाव येथील दादासाहेब यशवंत साळुंके यांच्या घराचे पत्रे उडून गेले. तसेच वादळामुळे भिंत कोसळून त्यांच्या पत्नी आशा दादासाहेब साळुंके हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अंदरसूल येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तलाठी यांनी पंचनामा केला आहे.